amravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यात येणाऱ्या मलातपुर शेतशिवारात बिबटचे दोन बिछडे आढळून आल्याने गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अशातच वनविभागाने दोन बछड्यांचे रेस्क्यू करून चांदूर रेल्वे वनविभागात सुरक्षित ठेवले. अशातच रात्री बिबट मादीने चांदूर रेल्वे वनविभागात प्रवेश करून बछड्यांना तोंडाने पकडून जंगलात घेऊन गेली, तर पुन्हा काही वेळाने दुसऱ्या बछड्याला जंगलात घेऊन गेली. हे सर्व दृश्य तेथीलच लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे.
amravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातील मलातपुर शेतशिवारात दोन बिबट्याची पिल्ले आढळल्याने खळबळ उडाली होती. चक्क बिबट्याची पिल्लं आढळल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. अशात गावात सर्वत्र बिबट असल्याचा चर्चेला उधाण आले होते. अखेर नागरिकांनी चांदूर रेल्वे वनविभागाला माहिती देण्यात आली असता वनविभागाचे रेस्क्यू पथक घटनास्थळी दाखल झालेत. पाहणी करून दोन बिबट्यांच्या पिल्लांना वनविभागाच्या टीमकडून रेस्क्यू करण्यात आले. बिबटच्या दोन्ही पिल्लांना चांदूर रेल्वे येथील वनपरिक्षेत्र कार्यालयात एका टोपलीत गुरुवारी रात्री सुरक्षित ठेवण्यात आले. त्याच रात्री बिबट मादी हे दोन्ही शावकाच्या शोधात जंगल पिंजून काढल्यानंतर अखेर मादी बिबटने रात्री साडेतीन वाजता शावकाच्या जवळ दाखल झाली. आधी एका शावकाला जंगलात सुरक्षित ठिकाणी ठेवून पुन्हा दुसऱ्या शावकाला साडेपाच वाजता अलगदपणे उचलून जंगलाच्या दिशेने रवाना झाली. हा प्रकार तिथे असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. सकाळी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी कॅमेऱ्याची पाहणी केली असता बिबट मादी दोन शावकांना तोंडाने उचलून घेऊन जाताना दिसून आली.